जय मुक्ताई. muktai varta news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. Mai hu na म्हणत मुख्यमंत्री eknath shinde यांनी chandrakant Patilांना गाडीत बसवले. चंदू, तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना, या शब्दात मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुक्ताईनगरचे आमदार chandrakant Patil यांना आश्वस्त केले. शिवाय त्यांना आपल्या गाडीत बसवून घेतले व धुळ्याला लग्नाला घेऊन गेले. साक्रीच्या आमदार manjula gavit यांच्या मुलाच्या विवाह समारंभासाठी मुख्यमंत्री eknath shinde सायंकाळी Jalgaon हून कारने धुळ्याकडे रवाना झाले. त्यावेळी त्यांच्या समवेत पक्षप्रतोद भरत गोगावले आणि ग्रामविकास मंत्री girish mahajan हे देखील उपस्थित होते. विमानतळावरून निघालेली मुख्यमंत्र्यांची कार अचानक औद्योगिक वसाहतीतील एका हॉटेलकडे वळली. तिथे काही वेळ थांबून ते पुढे लग्नासाठी रवाना झाले. मुख्यमंत्री अचानक हॉटेलमध्ये जातील याची साधी कल्पनाही कोणाला नव्हती. आधी तिथे कोणीच नव्हते. काही वेळाने नगरसेवक गणेश सोनवणे तिथे आले. त्यानंतर मुक्ताईनगरचे आमदार chandrakant Patil चार पाच कार्यकर्त्यांसह आले. ते मुख्यमंत्री शिंदे, मंत्री महाजन व आमदार गोगावले हे वाहनात बसले. यावेळी मुख्यमंत्र्यांजवळ जाऊन आमदार पाटील यांनी त्यांना मुक्ताईनगर प्रश्नाची आठवण करून दिली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी चंदू, तू काळजी करू नको, मी आहे ना, अशा शब्दात आश्वस्त केले. त्यानंतर त्यांना आपल्या गाडीत बसायला सांगितले. जागा नसल्याचे chandrakant Patil यांनी मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिले. तेव्हा भरत गोगावले म्हणाले, मी खाली उतरतो. यावर एकच हशा पिकला आणि चंद्रकांत पाटलांनाही गाडीत जागा भेटली आणि गाडी धुळ्याकडे मार्गस्थ झाली.